महाराष्ट्राच्या वाट्याला भोपळा आलेला आहे खरं तर देशातल्या विशेषतः बिहार राज्यांनी आंध्र प्रदेशनी ज्या पद्धतीनं केंद्र सरकारच्या छातीवर बसून आपल्या राज्यासाठी ज्या पद्धतीनं वेगवेगळे विकासाचे प्रकल्प घेऊन गेलेले आहे महाराष्ट्राचं सरकारमधले मुख्यमंत्री गद्दारी करून झालेले दोन उपमुख्यमंत्री या लोकांनी खरं तर फळीभर पाण्यामध्ये ज्याला हिंदीत चुल्लू भर पाणीमुळे डूब मारण्याचीही अशा प्रकारची स्थिती आहे कारण या महाराष्ट्राच्या वाट्याला देशात सगळ्यात जास्त महसूल महाराष्ट्र देशाला देत असताना या महाराष्ट्राच्या वाट्याला मला असं वाटतं पूर्णपणे भ्रमनिराश झाला अशा प्रकारची स्थिती आहे चार इंजिन जाहीर केले कृषी एमएसएनई गुंतवणूक निर्यात वाढ याच्यात जर बघितलं तर याच याच घोषणा दोन हजार चौदा पासून हे सरकार करत आलेलं आहे नुसत्या घोषणा आहे इंजिन सांगितलं पण इंजिन याला मागे डबेच नाही मजबूतीचे ही डबे इम्बॅलेन्स आहे भारताचा चौबाजूने विकास कराल तर अशा पद्धतीनं हा विकास ही चारही जे इंजिन करू शकत नाही अशा प्रकारची स्थिती आहे कृषी क्षेत्राच्या बाबतीत सरकारने ज्या के घोषणा केल्या त्या भ्रमनिराश करणाऱ्या बेरोजगारांच्या रांगा कशा पद्धतीनं वाढतील अशाच पद्धतीची स्थिती आहे महागाई आणखी कशी वाढेल अशाच पद्धतीने बजेट आहे त्यामुळे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या वाट्याला तर वा काही आलंच नाही पण या भारतातल्या हिंदुस्थानातल्या जनतेच्या वाट्याला सुद्धा मला असं वाटतं याच्यातून काहीही मिळालं नाही अशा प्रकारची स्थिती आहे घोषणांचा पाऊस घोषणांचा सुका एवढंच या बजेटला नाव देत आहे नव्या योजनांसाठी दहा लाख कोटींची तरतूद केलेली माहिती सुद्धा अर्थमंत्र्यांनी दिली मला असं वाटतं मागच्या काळाची तरतूद गेली त्याच्यातून कोणत्या कोणत्या नव्या योजना झाल्या दोन वर्षापूर्वी सप्तर्षी नावानं बजेट केलं होतं सात बाजूनं विकास या सात बाजूपैकी कोणत्या ऋषीचा विकास झाला हे या बजेटमधून देशाच्या अर्थमंत्र्यांनी स्पष्ट केलं पाहिजे नुसतं नाव मोठं मोठं दिलं जातं सप्तर्षी आता मोठं मोठं नाव दिलं चार इंजिन एम एस कृषी गुंतवणूक निर्यात वाढ आता निर्यात वाढ कशी करणार आयात निर्यात धोरणच आहे मग कांद्याची निर्यात का करू देत नाही सोयाबीनची निर्यात का केली जात नाही आणि म्हणून या सगळ्या नुसत्या घोषणा आहे निर्यात वाढ म्हणायची परंतु आयाताचं प्रमाण या महाराष्ट्रात वाढवायचं मग कृषी माल असेल कापूस असेल सोयाबीन असेल तेलबी असेल याची नुसती आयात होती निर्यात कुठे होती आणि म्हणून या सरकारचं एक घोषणाबाद सरकार आहे जनतेला शेतकऱ्यांना युवकांना कोणत्याही प्रकारे आधार न देणार आहे सरकार आहे तशी स्थिती बजेटमधून दिसते कुठे वाढवलेला आहे माझ्याकडे याचं डिटेल आहे बारा लाखला दहा टक्के भरावं लागणार आहे टॅक्स बारा लाख ज्याचं उत्पन्न आहे त्याला दहा टक्के टॅक्स भरून आहे घोषणा वेगळी आहे प्रत्यक्षात वेगळे मायक्रो डिटेल्स आहे ज्याचं बारा लाख उत्पन्न आहे त्याला दहा लाख रुपये दहा टक्के टॅक्स आहे